सगळ्यात खूप छान हा इव्हेंट घेतलेला आहे तुम्ही, स्तुत्य उपक्रम आहे आणि ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम आपल्याला हिंदू माणसांना एकत्रित आणण्याकरता हा फार महत्त्वाचा आहे, कारण की हिंदू संघटन बांधणं आजची काळाची गरज आहे. आपण फार विभक्त होत गेलो, परंतु आपल्याला संघटित करून एक हिंदू मोठा धर्म आणि हिंदुत्व जागरण करणं या दृष्टिकोनातून जो हा कार्यक्रम घेतलेला आहे हा फार महत्त्वाचा आहे.
भविष्याच्या दृष्टीने खूपच सुंदर उपक्रम आहेत, कारण जागृती ही खूप आवश्यक आहे. आजच्या काळात जागृती खूप आवश्यक आहे. एवढंच बोलून मी माझी संप
कोणत्याही अ, असं नाही की फक्त एकाच धर्माचे या ठिकाणी महिला आहेत, सगळ्याच धर्माच्या महिला आहेत, सगळ्याच जातीच्या महिला आहेत, सगळ्याच प्रकारच्या महिलांनी आज रक्षाबंधन साजरं केलं.
नाही नाही सगळ्या धर्मातले आहे, सामूहिक आहे हा कार्यक्रम. त्यामुळे इथे काही असं म्हणताच येत नाही की बा हा हिंदू धर्म वैयक्तिक असा कार्यक्रम म्हणताच येत नाही.